हार्दिक को कैप्टनसी दो, उस पे पहले जीजी को निकालो, love from Pakistan, please don't spread hate. Bye पाकिस्तानवर नाही ह्या माणसानं कमेंट केली, तो पाकिस्तानचा. बस करो जीजी, क्या कर रहे हो. तर मंडळी, आपण आता ती काय व्हिडिओ क्रिकेटच्या मॅचवर काय झालं काय नाही हे काय आपण बघत बसणार नाही. सरळ आपण आपले उस्ताद होनी म्हणजे आपले AB Cricinfo यांची लास्ट जी काल रात्री लाईव्ह स्ट्रीम झाली होती ना, त्या लाईव्ह स्ट्रीमच्या खाली कमेंट्स होत्या, त्या वाचणार आहे. कारण कसं झाले, आता त्यांनी तर बोललेच कोणी, मला तर वाटतं मी असे आपले जण आहेत की आपण अजून त्यांचे व्हिडिओ बघतो, असे खूप जण आहेत. त्यामुळं त्यांनी तर सांगितलेच. आणि कोणी ना डिस्क्रिप्शन मध्ये त्या व्हिडिओची लिंक देतो, जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला बी सबस्क्राईब करा, कारण आपण कमेंट वाचणार आहे, कारण त्याच्या खाली पण मस्त मस्त कमेंट केल्यात. तर चला चालू करूया. तर आजचं टायटल होतं "But Hum Flexible To Hai Naa". म्हणजे आता कालची मॅच बद्दल सगळ्याला माहित झालं की आपल्या बॅटिंग ऑर्डर फ्लेक्झिबल ठेवण्याच्या नादात काल आपल्याला रन चेस झाल्या नाही त्यामुळं थोडक्यात वाट लागली. अभिषेक नाही चालला का कोणच चालणार नाही, हे आपलं ठरलेलंच आहे. अक्षर पटेलला 3 नंबरला का पाठवलं ही लय मोठा आहे. त्यामुळं कुणी जर व्हिडिओ बघितला नसेल तर आपले उस्ताद धोनी AB Cricinfo यांचा व्हिडिओ जाऊन नक्की बघा, त्यांनी डिटेलमध्ये सांगितले, ते सगळं चेक करा. आता पहिलंच कमेंट आहे की जितेश और गिल को निकाल के सिर्फ संजू इन दोनों का काम कर देगा ओपनिंग में और विकेट कीपिंग भी, और आप रिंकू जैसा फिनिशर खिला सकते हो, टीम सॉलिड हो जाएगी. म्हणजे जितेश शर्मा आणि गिलला काढून संजूला खेळवलं तर आपल्याला एक विकेट किपर पण मिळतोय आणि तुम्हाला खाली आपल्या ह्याला पण खेळवता येते फिनिशर म्हणून रिंकू सिंगला. आता काय माहित त्यांच्या डोक्यात काय चालतं काय माहित. दुसरी कमेंट आहे आपल्या अर्जुन पोशालची, गिल नाही, सूर्या नाही, जयस्वाल आणि श्रेयस तो पण कॅप्टन. अरे इथं बाबा जी संजू सॅमसन जी प्लेइंग 11 मध्ये सिलेक्ट झालाय, म्हणजे जे स्क्वॉड मध्ये सिलेक्ट झालाय त्याला जागा मिळाला, आणि जयस्वाल आणि श्रेयस अय्यर तर लांबचीच गोष्ट आहे, कवा व्हायचं काय माहित. परत अजून कोण आहे, नवेद थॉमस, त्यानं काय कमेंट टाकले, mad respect to Rohit Sharma for keeping fraud पर्ची Gill out of T20 World Cup 2024 team. हा, हे बरोबर आहे. रोहित शर्माचं खरं तर सगळ्यांनी हेच करायला पाहिजे की 2024च्या वर्ल्ड कप मध्ये त्याला कळलं होतं की आपल्याला ओपनिंग मध्ये दोन चांगले बॅट्समन पाहिजेत, त्यामुळे त्यानं विराट कोहली आणि स्वतः ओपनिंग केली. जयस्वाल असताना सुद्धा टीम मध्ये त्यानं जयस्वालला सुद्धा बाहेर ठेवलं, गिलला पण बाहेर ठेवलं. विशेष नाही, फुल रिस्पेक्ट टू रोहित शर्मा. आपण पण म्हणतोय अजून पण जर कमबॅक होत असलं तर आणा, त्याशिवाय 26चा वर्ल्ड कप लय अवघड आहे जिंकणं. पुढची कमेंट आहे.
गिरजा म्हणून. Next match Arshdeep out, Harshit Rana ji in, देख लेना. <laughs> म्हणजे हे तर फिक्स आहे, कारण आता अर्शदीपचा कधी नव्ह ती वाईट दिवस गेलाय, त्यामुळं पुढच्या मॅचला सरप्राईज नाही की हर्षित राणा इन आणि अर्शदीप आउट होऊ शकते. हमारी दुसरं पुढची कमेंट है, हमारी टीम में एक विराट कोहली बनने चला था और नेक्स्ट एबीडी बनने चला था, रिझल्ट आपके सामने. म्हणजे आता कुणाबद्दल म्हणले तुम्हाला माहितच आहे, एक आपला ओपनर आहे जो विराट कोहली संघ आपण त्याला कम्पेअर करतो, पण T20त त्याच्याजवळ तो नाही. आणि एक आपण करत होतो एकाला आपण 360 आहे म्हणून, पण त्याचं बी जरा डाऊनफॉल चालू आहे. कॅप्टन चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे, पण बॅटिंग मध्ये जरा कमी आहे. परत ऍक्च्युअल वीर यानं काय केलं, चिंता मत करो, जीजी ने वो नंबर की अक्षर को बनाया है, एज अ नाइट वॉचमैन भेजा था. आता T20 पण नाईट वॉचमन ते कवापासून आलं? हे? नवीनच स्कीम आहे, T20 पण नाईट वॉचमन. जाऊ दे. परत एन कुमारी चली हे काय म्हणताय, once a legend said international cricket is not a learning, now he is coach. आता हे कुणाबद्दल आहे तुम्हाला माहित असेल तर इकडं कमेंट मध्ये सांगा हे कुणाबद्दल म्हणलंय त्यांनी. म्हणजे जाऊ दे, हे तर वाचलंच आहे. जितेश गिल सूर्या, जितेशच्या ऐवजी संजू जयस्वाल, रिंकू. पण संजूला जरी खेळवलं तरी होते, मी आधी सांगितले. स्कॅबी लाईक ये तो विन है तो लर्न है. आता विन है तो लर्न है हे कुठला म्हणजे जाऊ द्या, कॅप्टन कोण आहे तेच कळत नाही टीम इंडियाचा. गौतम गंभीर आहे का आपला सूर्यकुमार यादव आहे काय माहित. हार्दिक को कैप्टनसी दो, उस पे पहले जीजी को निकालो, love from Pakistan, please don't spread hate. By पाकिस्तानवर नाही ह्या माणसानं कमेंट केली, तो पाकिस्तानचा आता एक सांगता येत नाही असू शकते का नाही, पण हा पाकिस्तान त्यानं काय कमेंट केले की पहिला हार्दिकला कॅप्टन करा, नंतर त्याला जीजीला काढा. म्हणजे अरे लव्ह फ्रॉम पाकिस्तान बघा, म्हणजे अरे बाहेरच्या देशांना पण माहित झालं की काय काय चालू आहे. ही 2:40 पर घंटे का प्रिन्स जीजी के आप गर्लफ्रेंड. ही तर काय वेगळाच विषय आहे, काय बोलायचं नाही. ना जाने कितने खिलाड़ियों का करियर खराब कर रहा है एक खिलाड़ी के चक्कर में. आता हे कोणासाठी चालू आहे तुम्हाला भी माहितच असेल. रिंकू को भी इतना मौका नहीं मिला, वो तो 2 सेंचुरी मार देता. आता बरोबर आहे, जर एखाद्या प्लेअरच्या ऐवजी रिंकूला मिळाला असतं तर रिंकूने कवाच मॅच फिनिश केली असती. अगले मॅच में सिर्फ एक चान्स हर्षित इन फॉर हर्ष. ही तर काय ठरलंय, पुढच्या मॅचला एवढंच होणार. बाकी फ्लेक्सिबिलिटी आहे. जीजी ने फ्लेक्सिबिलिटी के चक्कर में इंडियन टीम को बर्बाद कर दिया. ही तर बरोबर आहे, सगळं आपणच नाही अख्खं भारत म्हणते.
शुभमन गिल T20 का प्लेअर ही नहीं है. हो, ते सगळ्यालाच माहित आहे, शुभमन गिल T20चा प्लेअर नाही. उगाच त्याला ओढून आणून तीन तीन फॉर्मॅट खेळवण्यासाठी, त्याला तीन फॉर्मॅटचा प्लेअर बनवण्यासाठी एवढा उद्योग चालू आहे. पोरकी पोरकी फील हो रहा है, बारी कट गया जी जी को कोच बना के. <laughs> म्हणजे आपण पाकिस्तानच्या टीमला चिडवत होतो की ती काय टीम आहे, काय करते, कसं चेस करते. आता आपल्याला तसंच वाटायला लागले की बाबा काय झालं आता, जाऊ द्या, आपली टीम आहे, सहन करून काय आता करणार. 13 मिनिट 3 सेकंद वर भैया पीछे से कौन हस रहा है? पप्पू मॅनेजर. हा, ते AB Cricinfo आपले उस्ताद धोनी त्यांचा मॅनेजर आहे ना, त्याला बी हसू येतं. काय यार बोलतेच माणूस तसा. तुम्ही व्हिडिओ चेक करा, कमेंटमध्ये आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, जाऊन चेक करा. भन्नाट, मला तर लय आवडतं. मी असं ती 3-3 तास असं निवांत बघत बसतो त्यांचं. आणि सांगते बी फॅक्ट आहे, म्हणजे सगळं अनालिसिस सगळं व्यवस्थित असते त्यांचं. लय जण आहेत आपल्याकडे, कोण कोण बघत असेल त्यांनी इकडे पण येऊन कमेंट करून सांगा की मी बघतो बघतो वगैरे. ब्रो, बड़ी कॉम्प्लिमेंट सिचुएशन है. As a Indian fan we want to India को T20 world cup जीतना चाहिए, बट हर हरकतें भी सुधरी नहीं तो बहुत बुरा जाएगा. म्हणजे हीच जर अवस्था राहिली तर मला वाटत नाही आपण ग्रुप स्टेज पण पार करेल. आणि जर पार केलं तर लय अवघड आहे. एक ओपनर, तुम्ही अभिषेक शर्माचं स्टॅट जर काढलं तर तेच एकटा आहे आणि त्याच्यामुळंच म्हणजे आतापर्यंत आपण मॅचेस जिंकलो असं आहे. जर ऍज अ ओपनर जर त्याला काढलं तर मग काय उपयोग नाही. Akash Chopra in commentary, surprise surprise, देखो देखो कौन आ गया, कौन आ गया, कोण माहित त्याला. Just imagine if Harshit did that 7 wide in one over, Harshit might be gone today. आता हर्षित असता तर काय वेगळंच होतं. शेवटचे 2-3 कमेंट वाचू. हर्ष और बूम भाई बॉलिंग देख, मुझे तो ऐसा लग रहा है कि टीम की अंदर ही अंदर बगावत की चिंगारी उठ रही, लगता है कुछ बड़ा होने वाला है. ही तर बरोबरच आहे. कप्तान इतना डरपोक कैसे हो सकता है? कप्तान वो होना चाहिए जो आगे बढ़ को टीम को लीड करे. अक्षर को नंबर 3 भेज के उनसे पीछे छुपना नहीं चाहिए. ते बरोबर आहे. सूर्यकुमार यादव बघा काय होते का. ह्याच कमेंट आहेत, अजून खूप कमेंट आहेत, 400-500 कमेंट आहेत, पण एवढं आपल्याला वाचणं होणार नाही, त्यामुळं आपण थांबू. कुणी जर व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या उस्ताद उनियोचा जाऊन हा व्हिडिओ चेक करा आणि कमेंट करा. आणि मॅच बद्दल तर मी काय लय बोलणार नाही, कारण मला बघूच वाटेना मॅच. खरं तर त्या मॅच बद्दल काय बोलायचं म्हणलं तर मला काय टेन्शन येतं की काय बोलायचं, म्हणजे जी आहे आता ती बघितलेच बाबा, जी सगळ्यांनी मॅच, मी तर मॅचच बघितली नाही मेन म्हणजे मला तर बरंच झालं. ती ती फ्लेक्झिबिलिटी ऑर्डर बघून मी आपलं काम करत बसलो. जाऊ दे म्हणलं, मॅच जाईल तिकडं, आपलं आपलं आपण आपलं आपलं काम केलेलं बरं. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करा. असाच व्हिडिओ reaction व्हिडिओ पाहिजे असेल तर सांगा. आपण भेटू अजून एक असा नवीन व्हिडिओ मध्ये. आणि तिसऱ्या मॅचचं काय होईल, प्लेइंग 11.
ते आता गौतम गंभीरच जाणे. धन्यवाद. आणि क्रेडिट टू AB Cricinfo. मस्त व्हिडिओ असते, चेक करा, सबस्क्राईब करा.